नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण सध्या ज्या महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र शासनामार्फत प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आहेत त्याबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. दोन्ही सरकारमार्फत मित्रांनो या ठिकाणी छत्तीस हजार प्लस जागांसाठी सध्या रिक्रुटमेंट सुरू आहेत, जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, ऑनलाईन Application करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला या भरतींबाबतची आयडिया नसेल, कल्पना नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्ट इंट्रोडक्शन प्रत्येक जाहिरातीचं देईन, जेणेकरून तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊन अर्ज करू शकाल. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही मित्रांनो यातील दहा हजार प्लस जागांसाठी किंबहुना सात ते आठ हजार जागांसाठी फक्त दहावी पासवर अर्ज करू शकता. सॅलरी सुद्धा तुम्हाला चांगली मिळणार आहे. पदवीधर असाल, कोणतीही पदवी असेल तर ट्वेंटी थाउजंड प्लस किंवा ट्वेंटी थ्री थाउजंड प्लस जागांसाठी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अर्ज करता येणार आहे. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर पे स्केल तुम्हाला कमीत कमी पदवीधरला मिळत आहे, तर दहावी पासवर अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे पे स्केल हा पाहायला मिळत आहे. अर्थात भरपूर पदे आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. या जाहिराती ज्या आहेत त्या ऑलरेडी प्रसिद्ध होऊन भरपूर दिवस झालेले आहेत, यासाठी ऑनलाईन Application सुद्धा सुरुवात झालेली आहे. चला तर मग शॉर्ट इंट्रोडक्शन प्रत्येक जाहिरातीचा आपण या ठिकाणी घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. या व्हिडिओचा हेतू राहील मित्रांनो, तुम्हाला जर याबाबतची आयडिया नसेल तर एक आयडिया मिळून जाईल आणि त्यानंतर तुम्ही त्या भरतीबाबत जर इंटरेस्टेड असाल तर संपूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी दिलेल्या टाइमलाईनमध्ये अर्ज करू शकाल. पहिली जी जाहिरात आहे मित्रांनो ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात एस एस सी मार्फत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे काही एजन्सी आहेत त्यांच्या अंडर ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही डिपार्टमेंट आहेत वेगवेगळी त्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. ही सी जी एलची एक्झाम आहे मित्रांनो, कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन, ज्यामध्ये अप्रॉक्सिमेट सतरा हजार सातशे सत्तावीस वॅकन्सीसाठी रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. सेव्हन्टीन थाउजंड प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स आहेत, नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. Application फी फक्त शंभर रुपये आहे. या सर्व गोष्टी या ठिकाणी पॉझिटिव्ह तुम्हाला पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त जर बघितला मित्रांनो तर पदे भरपूर आहेत वेगवेगळ्या प्रकारची. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये टॅक्स असिस्टंट असेल किंवा सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटचं पद भरलं जाणार आहे, अप्पर डिव्हिजनल क्लर्कची पदे आहेत, पोस्टल असिस्टंट, ऑडिटर, अकाउंटंट यासारखी विविध पदे मित्रांनो भरली जाणार आहेत. ग्रुप बी सी मधली विविध पदे या ठिकाणी भरली जात आहेत, ज्यासाठी तुम्ही अर्ज मित्रांनो करू शकता. या व्यतिरिक्त यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो ऑल पोस्टसाठी बॅचलर डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मेजॉरिटी पदांसाठी फक्त पदवीधर असणे आवश्यक आहे, पर्सेंटेजचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला नाही आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी अप्लाय करण्यासाठी महत्त्वाचे डेट्स बघा. चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे, चोवीस जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे, लास्ट डेटपर्यंत वाट पाहू नका, सर्व्हरचे इश्यू असतात, त्यामुळे लवकरात लवकर जर इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकता. फक्त शंभर रुपये फी आहे ओपन ओबीसीला, इतर कॅन्डिडेटला, फिमेल कॅन्डिडेटला फी घेतलेली नाही आहे. ही पहिली जाहिरात आहे मित्रांनो जी सेंट्रल गव्हर्नमेंट मार्फत जाहिरात नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
दुसरी जी जाहिरात आहे मित्रांनो ती या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या महाट्रान्सको अर्थात महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये सुद्धा मित्रांनो विविध पदे आहेत, ज्यामध्ये कार्यकारी अभियंता असेल, सहाय्यक अभियंता असेल, वरिष्ठ तंत्रज्ञ असेल, तंत्रज्ञ एक, दोन किंवा विद्युत सहाय्यकच्या सव्वीसशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त सहाय्यक अभियंता असेल, वरिष्ठ तंत्रज्ञ असेल, तंत्रज्ञ एक आणि तंत्रज्ञ दोन याच्या जागा भरल्या जात आहेत. टोटल चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागा मित्रांनो या पदांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यासाठी सुद्धा क्वालिफिकेशन वगैरे संपूर्ण माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. लक्षात घ्या, प्रत्येक जाहिरातीचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. यामध्ये जर बघितलं तर विविध जाहिराती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. एस सी बी सी आरक्षणासह ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अर्ज करणे आवश्यक आहे. सध्या या भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, यासाठी अजून ऑनलाईन Application सुरुवात झालेली नाही. मात्र एक रिमाइंडर तुमच्याकडे असू दे की यासाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचं आहे त्यासाठी तयारी करणे आवश्यक आहे. पुढचं पद या ठिकाणी जे मित्रांनो जी तिसरी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे ती अगेन एस सी सी मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. मित्रांनो ही तिसरी जाहिरात आहे जी या ठिकाणी होत आहे. यामध्ये सुद्धा जी पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये दोन वेगळी पदे आहेत. एम टी एस अर्थात मल्टीटास्किंग स्टाफचं पद आहे ज्याच्या चार हजार आठशे सत्याऐंशी जागा आहेत. हवालदारचं पद आहे ज्यासाठी तीन हजार तीनशे तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. अगेन यामध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत, एट थाउजंड प्लस वॅकन्सीज मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, या भरल्या जाणार आहेत. यातील मेजॉरिटी जी पदे आहेत एम टी एसची किंवा हवालदारसाठी सुद्धा अप्लाय करण्यासाठी जर क्वालिफिकेशन बघितला तर मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन ऑर इक्विव्हॅलंट, थोडक्यात दहावी पास असाल हे बेसिक क्वालिफिकेशन या ठिकाणी राहणार आहे. अर्थात हवालदार पदासाठी जी फिजिकल टेस्ट होणार आहे त्यासाठी हाईट वेटचे जे काही क्रायटेरिया आहे ते तुम्ही Notification पाहू शकता. मात्र एम टी एस पदासाठी फक्त दहावी पासवर तुम्ही अप्लाय करू शकता. हवालदार पदासाठी सुद्धा एज्युकेशन क्वालिफिकेशन फक्त दहावी पास मागितलं आहे. याच्या आणखीन काही बेनिफिट्स म्हणजे अर्ज करण्यासाठी मात्र शंभर रुपये फॉर्म फी अगेन ओपन ओबीसीला फक्त घेतलेला आहे. फिमेल कॅन्डिडेट असाल, इतर कॅटेगरीमध्ये कॅन्डिडेट असाल तर अर्जासाठी फी घेतलेली नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स या भरतीसाठी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं, ते तुम्हाला पाहावं लागेल, नंतरची गोष्ट आहे, त्याबाबत विचार करण्याची सध्या गरज नाही आहे. यासाठी सत्तावीस सहा दोन हजार चोवीस पासून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. फार महत्त्वाची जाहिरात आहे. S S C M T S मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये एक्झाम मित्रांनो होणार आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी आणखीन एक जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे नुकतीच ती I B P S मार्फत या ठिकाणी फोर्थ जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत जी प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमध्ये मित्रांनो लिपिक संवर्गातील पदे भरली जाणार आहेत. यामध्ये कॉमन रिक्रुटमेंट प्रोसेस होत आहे, ज्यामध्ये क्लेरिकल कॅडरमधली पदे भरली जातील, अर्थात लिपिक पदे भरली जातील, ज्यामध्ये टोटल ज्या वॅकन्सी आहेत त्या सहा हजार एकशे अठ्ठावीस जागा क्लर्कच्या भरल्या जाणार आहेत विविध बँकांसाठी. ज्या रुरल बँका आहेत त्यामध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे. सहा हजार एकशे अठ्ठावीस जागांसाठी अप्लाय करण्यासाठी Degree graduation in any discipline, कोणत्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त कॉम्प्युटर लिटरसी असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे एकतर सर्टिफिकेट पाहिजे, डिप्लोमा पाहिजे किंवा डिग्रीचा कॉम्प्युटर लिटरसीचं, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि ज्यामध्ये महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर तिथल्या ऑफिशियल लँग्वेज माहिती असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर इंडिया जरी रिक्रुटमेंट होत असली तर जागा महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. ही चौथी जाहिरात आपण या ठिकाणी पाहिलेली आहे मित्रांनो, ज्यासाठी एक सात जुलैपासून एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. Online examination pre exam August दोन हजार चोवीसमध्ये होईल, मेन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होईल. प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे असणार आहे ते एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत याचे रिझल्ट मित्रांनो लागणार आहेत. चार वेगवेगळ्या जाहिराती आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, ज्यामध्ये टोटल मित्रांनो छत्तीस हजार प्लस जागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे, भरल्या जात आहेत. या सर्व भरतीचे अपडेट तुम्हाला ॲपवर, वेबसाईटवर आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहता येतील. अधिक माहिती घेऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कोणत्या स्पेसिफिक भरतीबाबत तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. याबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.